नमस्कार मित्रांनो, वंदे मातरम, जय हिंद. मित्रांनो, आज पवित्र पोर्टलवर सगळा निकाल जाहीर झाला प्राथमिक आणि माध्यमिक विभागाचा. ज्या उमेदवारांचं सिलेक्शन झालं असेल ते आज खूप आनंदात असतील, मात्र ज्यांचं सिलेक्शन झालं नाही त्यांना कुठेतरी एक नैराश्याची भावना त्यांच्या मनात निर्माण झाली असेल, त्यांच्या मनामध्ये कुठेतरी एक अपराधीपणाची किंवा कमतरता आपल्यामध्ये काहीतरी आहे अशी भावना निर्माण झाली असेल. पण असं भावना निर्माण करून घ्यायचं काही कारण नाही मित्रांनो. संधी पुन्हा पुन्हा येत असते, आपण संधीला ओळखायचं असतं. तर आज जो निकाल जाहीर झाला त्या निकालाचं जर विश्लेषण केलं तर लक्षात येतं की हा निकाल एका आस्थापनावाईज त्यांनी लावलेला आहे. म्हणजे महानगरपालिका, नगरपालिका, जिल्हा परिषदा आणि खाजगी संस्था जिथं मुलाखतीशिवाय प्रवेश दिला जाणार आहे. तर ह्या अशा प्रकारे निकाल लावल्यामुळे आपल्याला कट ऑफ काय आहे याचा अंदाज येत नाही. खरं म्हणजे हा कट ऑफ त्याच्यामध्ये दिलेला आहे लिस्टमध्ये, मात्र तो जिल्हा वाईज आहे, संस्था वाईज आहे. त्यामुळे एक्झॅक्टली ऑल ओव्हर महाराष्ट्राचा जर विचार केला तर हायेस्ट स्कोअर किती असेल कॅटेगरी वाईज, लोएस्ट स्कोअर किती असेल, ज्या उमेदवारांना अपयश आलं असेल त्यांच्या दृष्टीने हा कट ऑफ खूप महत्वाचा असणार आहे. कारण कट ऑफ आपला किती होता आणि आता आपल्याला अजून किती आवश्यकता आहे अभ्यास करण्याची हे त्याच्यावरून आपल्याला ठरवता येईल. आता मी सगळ्या विभागांचा म्हणजे सगळ्या आस्थापनांचा कट ऑफ काढलेला नाही, कारण महानगरपालिका, नगरपालिका, जिल्हा परिषद यांचा खूप असा मोठा पसार आहे. इतक्या सगळ्या लोकांच्या याद्या सगळ्या तपासून त्या याद्यांच्या नोट काढून आणि ते कट ऑफ तयार करणं सोपी गोष्ट नाही. कम्प्युटरसाठी ही दोन मिनिटाचं काम आहे, परंतु ते पवित्र पोर्टलने केलेलं नाही. पण मी माझ्या पद्धतीनं तो कट ऑफ काढण्याचा प्रयत्न केला. आपल्याला माहितच आहे की झेडपीकडे सर्वात जास्त रिक्त जागा आहेत, कारण प्राथमिक विभागाकडे विद्यार्थी संख्या जास्त असते म्हणून शिक्षक संख्या देखील जास्त असते आणि प्राथमिक माध्यमिक असं मिळून मी फक्त झेडपी ह्या आस्थापनेचा कट ऑफ काढलेला आहे. त्यामध्ये जिल्हा वाईज कट ऑफ आणि राज्य वाईज कट ऑफ असं त्याच्यामध्ये वर्गीकरण केलेलं आहे. तर आपण एक नजर टाकूया जिल्हा वाईज कोणत्या जिल्ह्यामध्ये काय कट ऑफ आला प्रत्येक कॅटेगरीचा आणि स्टेट लेवलला काय कट ऑफ आहे प्रत्येक कॅटेगरीचा, हे आपण एका डेमोच्या माध्यमातून बघूया. बघा मित्रांनो, तुम्हाला इथं समोर एक तक्ता दिसतोय. झेडपीचा जो निकाल जाहीर झाला त्याच्यामध्ये प्राथमिक आणि माध्यमिक दोन्ही त्यांनी एकत्र केलेले आहे. हा कट ऑफ फक्त आणि फक्त मराठी मीडियमचा आहे. हिंदी मीडियम, कन्नड किंवा गुजराती अशा कुठल्याही मीडियमचा याच्यामध्ये समावेश नाही. केवळ मराठी मीडियम आणि जिल्हा परिषद प्राथमिक आणि माध्यमिक असं ह्या तर काय आहे की जनरल कॅटेगरी जी आहे district wise cut off Z P primary.
कट ऑफचं स्वरूप आहे.
आता पहिली कॅटेगरी आहे जनरल कॅटेगरी. जनरल कॅटेगरीमध्ये महाराष्ट्रभरातून इतक्या ह्या जिल्ह्यांमध्ये आपल्या शिक्षकांची सिलेक्शन यादी तयार केली गेलेली आहे. त्यामध्ये जनरल कॅटेगरीमध्ये हायेस्ट एकशे सत्तावन्न गडचिरोली आहे, तर लोवेस्ट एकशे पंधरा रत्नागिरी आहे. आणि जनरल कॅटेगरीमध्ये महिला आरक्षण हायेस्ट गडचिरोली एकशे पन्नास, लोवेस्ट भंडारा जिल्हा एकशे अकरा. म्हणजे जनरल कॅटेगरीचा जर विचार केला तर महाराष्ट्राचा स्कोअरचा विचार केला तर एकशे सत्तावन्न हायेस्ट आणि एकशे पंधरा लोवेस्ट. तर जनरल कॅटेगरी महिला आरक्षण एकशे पन्नास हायेस्ट तर एकशे अकरा लोवेस्ट कॅटेगरीचा कट ऑफ आहे. पुढची कॅटेगरी आहे एस सी कॅटेगरी. आता एस सी कॅटेगरीचा जर विचार केला तर ह्या महाराष्ट्रामधून इतक्या जिल्ह्यांमध्ये ह्या जागा भरल्या जाणार आहेत किंवा ही सिलेक्शन यादी जाहीर केलेली आहे. त्यामध्ये आता एस सी कॅटेगरीमध्ये जनरलचा जर विचार केला तर एकशे एकोणसाठ कट ऑफ हायेस्ट आहे गडचिरोली जिल्हा, तर एकशे नऊ लोवेस्ट आहे सिंधुदुर्ग जिल्हा. त्याचप्रमाणे जर एस सी कॅटेगरीचं महिला आरक्षणाचा विचार केला तर एकशे अठ्ठेचाळीस नागपूर हायेस्ट तर एकशे चार धुळे लोवेस्ट आहे. आणि म्हणजेच ऑल महाराष्ट्र लेवलचा जर विचार केला तर एस सी कॅटेगरीमध्ये जनरल एकशे एकोणसाठ हायेस्ट आणि एकशे नऊ लोवेस्ट, तर एस सी महिला एकशे अठ्ठेचाळीस हायेस्ट, एकशे चार लोवेस्ट कॅटेगरी आहे. बाकी हे जे इकडे तुम्हाला हे जे काही ब्लँक कॉलम दिसत आहेत किंवा काही ठिकाणी झिरो दिसत असेल तर इथं एकतर व्हॅकन्सी रिक्त आहेत किंवा तिथं व्हॅकन्सी भरल्या गेलेल्या नाहीत. म्हणजे रिक्त म्हणजे असं की उमेदवार मिळा त्यांना मिळाले नाही, जागा रिक्त असून म्हणून तिथं ते जागा रिक्त राहिलेल्या आहेत किंवा तिथं जागा ह्या समांतर आरक्षणाच्या रिक्त नव्हत्या असं त्याचा अर्थ घ्यायचा. जिथं मी शून्य लिहिलंय किंवा काहीच लिहिलेलं नाही असं, कारण हा सगळा डाटा भरण्यासाठी भरपूर वेळ लागला असता आणि वेळेचं बचत करण्यासाठी मी ही शॉर्टकटमध्ये हे फक्त जनरल आणि वुमन असं दोनच कॅटेगरीचा विचार करतोय, कारण ही संख्या जास्त असते. आणि पुढची तिसरी कॅटेगरी आहे S T category. S T कॅटेगरीमध्ये बघा इकडं तुम्हाला काही दिसतंय सगळे कॉलम रिकामे, म्हणजे इथं एक तर जागा नसेल किंवा उमेदवार भेटले नाही, जनरली जागा नाही आहे अशी संख्या जास्त आहे. तर मग एस टी कॅटेगरीमध्ये जनरलचा जर कट ऑफ बघितलं तर नाशिक एकशे वीस हायेस्ट आहे, तर एक्क्याऐंशी भंडारा जिल्हा लोवेस्ट आहे. आणि एस टी कॅटेगरी वुमनचा जर कट ऑफ बघितला तर नाशिक एकशे चौदा हायेस्ट तर छत्रपती संभाजीनगर पंचेचाळीस लोवेस्ट आहे. म्हणजेच काय तर एस टी कॅटेगरीचा स्टेट लेवलचा झेडपीचा कट ऑफ जर बघितला तर आता या सगळ्या कॅटेगरी ह्या झेडपीच्या आणि स्टेट लेवलच्या संदर्भात मी सांगतोय. तर एस टी कॅटेगरी स्टेट लेवलचा जर विचार केला तर एकशे वीस हायेस्ट एक्क्याऐंशी लोएस्ट आहे, तर एस टी महिला हायेस्ट एकशे चौदा आणि लोएस्ट पंचेचाळीस आहे. त्यानंतर पुढची कॅटेगरी आहे V J A category. V J A कॅटेगरीमध्ये देखील समांतर आरक्षणासाठी इकडं सगळं पूर्ण हे रिक्त दिसतंय तुम्हाला. इकडे मात्र व्ही जे ए जनरल कॅटेगरीमध्ये एकशे एकोणतीस सातारा हायेस्ट आहे, तर एकशे अकरा सिंधुदुर्ग लोवेस्ट आहे. त्याचप्रमाणे व्ही जे ए महिलांमध्ये जर बघितलं तर सांगली एकशे तेवीस हायेस्ट आहे आणि भंडारा छप्पन्न कट ऑफसह लोवेस्ट आहे. म्हणजे स्टेट लेवलचा जर विचार केला तर व्हीजेएचा हायेस्ट कट ऑफ आहे एकशे एकोणतीस आणि लोवेस्ट आहे एकशे अकरा. तर व्हीजेए महिलांचा विचार केला तर एकशे तेवीस हायेस्ट आणि शहाण्णव लोवेस्ट कट ऑफ आहे. त्यानंतर पुढचा आहे N T B. N T B कॅटेगरीमध्ये जनरल उमेदवार हायेस्ट एकशे त्रेसष्ट आहे परभणी जिल्हा, तर लोवेस्ट एकशे बावीस आहे सातारा जिल्हा. आणि एन टी बी कॅटेगरीमध्ये महिलांचा जर विचार केला तर एकशे सव्वीस हायेस्ट कट ऑफ आहे छत्रपती संभाजीनगर, तर एकशे अठरा लोवेस्ट कट ऑफ आहे कोल्हापूरचा. आणि बाकी हे सगळं इकडे एकतर उमेदवार नाही किंवा जागा रिक्त आहेत. आणि म्हणूनच मी ह्या कॉलम भरण्याचा भरण्यासाठी वेळ वाया घालवला नाही, कारण हे दोन कॉलम जास्त आपल्यासाठी महत्त्वाचे आहेत, इथे संख्या जास्त असते म्हणून. तर पुढची कॅटेगरी आहे N T C. N T सीमध्ये काय आहे की संपूर्ण महाराष्ट्रामध्ये हायेस्ट एकशे अठ्ठावीस स्कोअर रत्नागिरी जिल्हा आहे, तर लोवेस्ट एकशे सोळा गोंदिया जिल्हा आहे. आणि एन टी सी महिलांमध्ये एकशे वीस हायेस्ट रत्नागिरी, तर गोंदिया एकशे तेरा लोवेस्ट. म्हणजे स्टेट लेवलचा विचार केला तर एन टी सी हायेस्ट एकशे अठ्ठावीस आणि लोवेस्ट एकशे सोळा, तर महिलांचा हायेस्ट एकशे वीस आणि लोवेस्ट एकशे तेरा. पुढची कॅटेगरी आहे N T D. N T डीमध्ये जनरल उमेदवाराचा विचार केला तर एकशे छत्तीस कट ऑफसह सातारा हायेस्ट आहे, तर एकशे पंधरा लोवेस्ट कट ऑफसह गोंदिया शेवटी आहे. त्यानंतर महिला आरक्षणाचा जर विचार केला एन टी डी महिला तर एकशे सत्तावीस हायेस्ट जळगाव आहे, तर एकशे सात लोवेस्ट भंडारा जिल्हा आहे. म्हणजेच एन टी डीचा जर विचार केला स्टेट लेवलचा तर एन टी डी जनरल एकशे छत्तीस हायेस्ट तर एकशे पंधरा लोवेस्ट आणि एन टी डी महिला एकशे सत्तावीस हायेस्ट तर एकशे सात लोवेस्ट आहेत. त्यानंतर पुढची कॅटेगरी आहे ओबीसी कॅटेगरी. ओबीसी कॅटेगरीमध्ये इतक्या जिल्ह्यांमध्ये जागा रिक्त होत्या आणि त्याचा विचार करता ओबीसी जनरलमध्ये एकशे पन्नास गडचिरोली हायेस्ट आहे, तर एकशे पंधरा कट ऑफसह सिंधुदुर्ग लोवेस्ट आहे. आणि ओबीसी महिलांचा जर विचार केला तर एकशे सत्तेचाळीस कट ऑफसह अहमदनगर प्रथम क्रमांकावर, तर एकशे तेरा सह लोवेस्ट सिंधुदुर्ग आहे. म्हणजेच काय तर ओबीसीचा कट ऑफ स्टेट लेवलचा जनरलचा एकशे पन्नास लोवेस्ट एकशे पंधरा, तर ओबीसी महिला हायेस्ट एकशे सत्तेचाळीस लोवेस्ट एकशे तेरा. आणि पुढची कॅटेगरी आहे E W S category. E W S category देखील इतक्या जिल्ह्यांमध्ये रिक्त जागा शिल्लक होत्या किंवा त्या भरल्या जाणार आहेत. इकडे समांतर आरक्षणामध्ये देखील बऱ्यापैकी जागा तुम्हाला भरलेल्या दिसतील. आता ई डब्ल्यू एस जनरलचा जर विचार केला तर एकशे चाळीस कट ऑफसह परभणी हायेस्ट आहे, तर एकशे चौदा गोंदिया लोवेस्ट आहे. आणि ई डब्ल्यू एस महिलांचा जर विचार केला तर एकशे पस्तीस हायेस्ट परभणी आहे, तर एकशे पाच लोवेस्ट भंडारा आहे.
म्हणजे स्टेट लेवलचा जर विचार केला तर ई डब्ल्यू एसमध्ये E W S general state लेवलला हायेस्ट एकशे चाळीस, लोवेस्ट एकशे चौदा, तर ई डब्ल्यू एस महिला हायेस्ट एकशे पस्तीस, लोवेस्ट एकशे पाच. आणि शेवटची कॅटेगरी आहे S B C category. S B C कॅटेगरीमध्ये फारसे जागा भरल्या गेलेल्या दिसत नाहीत, खूप थोड्या जिल्ह्यांमध्ये जागा भरलेल्या आहेत. एस बी सीचा जर विचार केला तर S B C general highest एकशे छत्तीस आहे छत्रपती संभाजीनगर, तर लोवेस्ट एकशे अठरा सिंधुदुर्ग जिल्हा. आणि एस बी सी महिला हायेस्ट चंद्रपूर आहे एकशे अठ्ठावीस, तर लोवेस्ट एकशे अठरा सिंधुदुर्ग. म्हणजे एस बी सी स्टेट लेवलचा जर विचार केला जिल्हा परिषदेच्या बाबतीत आणि प्राथमिक माध्यमिकच्या बाबतीत तर हायेस्ट कट ऑफ आहे एकशे छत्तीस, लोवेस्ट आहे एकशे अठरा, तर एस बी सी महिला हायेस्ट एकशे अठ्ठावीस, तर लोवेस्ट एकशे अठरा. तर बघा मित्रांनो, अशा पद्धतीने हा कट ऑफ आहे. हा फक्त जिल्हा परिषद आणि प्राथमिक माध्यमिक विभागाचा आहे. यामध्ये कुठलाही बाकी इतर आस्थापना समाविष्ट नाही, म्हणजे नगरपालिका, महानगरपालिका, खाजगी शाळा समाविष्ट नाही किंवा मराठी मीडियम सोडून इतर कुठलाही मीडियम शिल्लक याच्यामध्ये घेतलेलं नाही.
तर बघा मित्रांनो, अशा पद्धतीने जर आपण अवलोकन केलं हे कट ऑफचं तर खूप फारसा जास्त कट ऑफ नाहीये, ॲव्हरेज कट ऑफ आहे. जे अपयशी ठरले असतील उमेदवार त्यांनी घाबरून जायचे कारण नाही, आपल्याकडे अजून संधी उपलब्ध आहेत. नजीकच्या काळात पुन्हा परीक्षा होणार आहे. पहिल्या फेजमध्ये काही जागा रिक्त राहिलेल्या आहेत, त्या जागा जर सेकंड फेजमध्ये भरल्या गेल्या नाहीत तर त्या जागा कॅरी फॉरवर्ड होणार आहेत. त्यामुळे जे अपयश आलं ज्या उमेदवारांना त्यांनी घाबरून जायचे कारण नाही. आपण नव्याने तयार करूया, नव्याने सुरुवात करूया. ह्या कट ऑफच्या आधारे आपल्याला कुठे कमी पडलो याचा अभ्यास करून एक नवीन प्रयत्न म्हणून तुम्ही पुन्हा सुरुवात करा अभ्यासाला. तर मित्रांनो, पवित्र पोर्टल बाबत जे काही नवीन नवीन अपडेट येत आहेत ते तुमच्यापर्यंत पोहोचवायचं काम आम्ही करतच आहोत. तर आज इथेच थांबूया, भेटूया लवकरच नवीन अपडेटसह. तोपर्यंत नमस्कार मित्रांनो, धन्यवाद.